ड्रायव्हर युनियन जिंदाबाद, ड्रायव्हर युनियन जिंदाबाद.
मोदी सरकारचं करायचं.
अरे हमसे टकराएगा, टकराएगा. ड्रायव्हरांचा नाश केला रस्ता जाम देश का.
ए, गाड्या जाऊ देऊ नका रे भाई तिकडून. गाड्या थांबवा. आयला रोड जाम करायचे, काय जाम करायचे?
हिट अँड रन कायदा रद्द झालाच पाहिजे. कायदा रद्द झालाच पाहिजे. अरे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
अरे मोदी तेरा खेल,
सस्ती दारू महंगा तेल.
मोदी तेरे लालों ने,
मारो सालों ने.
अरे मोदी तेरे लालों को,
जूते मारो सालों को.
मोदी तेरे लालों को,
जूते मारो सालों को.
मोदी तेरे लालों को,
जूते मारो सालों को.
लाल लाल पागोटा
ह्याच्यात घ्या बरं.
लाल लाल पागोटा गुलाबी सेना,
लाल लाल पागोटे गुलाबी सेना.
लाल लाल पागोटा गुलाबी सेना.
लाल लाल पागोटे गुलाबी सेना.
अरे केंद्र सरकारचं करायचं काय? मोदीचं करायचं काय?
अरे
वाहतूक युनियन जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
वाहतूक युनियन जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद, अरे वाहतूक युनियन जिंदाबाद,
मुर्दाबाद. जिंदाबाद जिंदाबाद.
अरे मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराज की.
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
एका दुरी एका,
मोदी सरकार छक्का,
एका दुरी एका,
मोदी सरकार छक्का,
एका दुरी एका,
मोदी सरकार छक्का.
असं कसं घेत नाही, असं कसं घेत नाही. एका दुरी एका,
मोदी सरकार छक्का,
एका दुरी एका,
मोदी सरकार छक्का.
हम सब एक है, हम सब
एक है.
केंद्र सरकारने जे ड्रायव्हर मंडळीच्या विरोधात काळा कायदा, हिट अँड रनचा कायदा काढलेला आहे, सात लाख दंड आणि दहा वर्षाची शिक्षा त्याच्यात ठोठावलेली आहे. तिथं खून केला तरी एवढा येत नाही, पण ऍक्सिडेंट केला साधा आणि ड्रायव्हर जर भीतीच्या याच्यानं जर निघून गेला तर त्याला सात लाख रुपये आणि दहा वर्षाची सजा या ठिकाणी सुनावलेली आहे केंद्र सरकारनं. त्या काळ्या कायद्याच्या विरोधात संपूर्ण ड्रायव्हर मंडळी या ठिकाणी आंदोलन करीत आहे. संपूर्ण देशात याचे पडसाद उमटलेले आहेत. देशात आंदोलन झाल्यामुळे महागाई वाढत आहे. केंद्र सरकारच्या एका चुकीमुळे, एका छोट्याशा चुकीमुळे आज एवढा मोठा परिणाम होत आहे. त्या सर्व ड्रायव्हरांच्या सोबत सर्व पक्षाचे लोक, सर्व समाज संघटनाचे लोक या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि तहसीलदार साहेब, आपणास विनंती आहे, हा, हे ड्रायव्हर लोकांना अशी अशी सजा सुनावणे म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी दिल्यासारखी गत आहे.
फाशी दिलेला
गोरगरीब ड्रायव्हर आपला लोन काढून कर्जबाजारी होऊन या ठिकाणी गाड्या चालवतात किंवा मालकाच्याकडं सात आठ हजार, दहा हजार, पंधरा हजारावर नोकरी करतात, त्यांच्यावर एवढी मोठी सजा आणणं म्हणजे हा काळा कायदा हुकुमशाही आहे. याच्या विरोधात हे सर्वजण या ठिकाणी आंदोलन करीत आहेत. आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, चले जाओ, चले जाओ,
मोदी सरकार चले जाओ, मोदी सरकार चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
मागे घ्या, मागे घ्या.
मोदी सरकार गद्दार है,
ड्राइवर हमारा खुद्दार है,
मोदी सरकार गद्दार है.
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
काळा कायदा मागे घ्या.
हम सब हम सब.
तर सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व ड्रायव्हर चालक मालक संघटनेचे सर्व ड्रायव्हर बंधू लोक, आज आपण आपल्या न्याय्य हक्काच्या मागण्याचं निवेदन घेऊन तहसील कार्यालयासमोर आलेले आहोत. या ठिकाणी तहसीलदार साहेब उपलब्ध आहेत. त्यांना माझी विनंती आहे की तहसीलदार साहेब, आज आमच्या तमाम तालुक्यातच नसून जिल्ह्यातच नसून देशभरामध्ये जो ड्रायव्हर हे पोटाला ड्रायव्हरच्या पोटाला जो वणवा लागलेला आहे, दहा हजार आठ हजार पगारीवर करणारा ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरला जर अपघातामध्ये जर एवढी मोठी दंड म्हणजे ज्याने इंग्रजांनी सुद्धा शिक्षा सुनावली नाही अशी सुनावली शिक्षा जर या ड्रायव्हराच्या लेकराला जर सुनावत असेल तर हे आमचं जाहीर या सरकारला धिक्कार आहे. आमच्या ज्वलंत भावना ह्या तात्काळ मोदी सरकारला कळवाव्या आणि हा कायदा रद्दबातल व्हावा, अन्यथा सात दिवसाच्या नंतर आम्ही या तुम्हाला सांगतो मुखेड शहरामध्ये नाही, मुखेड तालुक्यामध्ये चक्का फिरू देणार नाही याची दखल घ्यावी. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
ड्रायव्हर संघटनेचे अध्यक्ष याला बोलू द्या थोडं. कोण आहे?
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
बबलू खत्री बोलो थोडा, दोन गोष्टी बोला तुम्ही.
या ठिकाणी आपला जो काही निषेधाचा कार्यक्रम होता या ठिकाणी संपला असं जाहीर करून सगळ्यांनी जस्तीने जस्तीच्या कार्यक्रमाला सुरुवात.
बबलू खत्री, बबलू खत्री.
माझं नाव बबलू चौधरी, ड्रायव्हर संघटना युनियन समजे ड्रायव्हर जमलेले आहे. आज हे आमच्या समजा ड्रायव्हर हे काळा कायदा लावलेला आहे. तहसील कार्यालय समोर आमचे माझे दोन व्यक्ती नरेश नाईनवाड म्हणते.
हे काळा कायदा जे आहे ते रद्द करण्यात आला पाहिजे, तर जाहीर आलाच पाहिजे. हे मिथून जागडे दोन शब्द बोलतील.
जे सरकारनं काळा कायदा लावलेला आहे त्याविषयी आम्ही सगळे इथे जमलेले आहोत. तरी पण जाहीर निषेध म्हणून आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत.
चालक मालक संघटना सगळ्या ड्रायव्हरवर अशी आली की सात लाख रुपये दंड, दहा वर्ष सजा, त्याच्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं.
काळा कायदा मागे घेतला.
ड्रायव्हर संघटना, ड्रायव्हर संघटना.